नमस्कार मित्रांनो, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपल्याला. मित्रांनो, आता जसं मी तुम्हाला नेहमी सांगत राहतो की एक आहे आपलं शेडचा खर्च आणि एक आहे कंपाऊंड. हे दोन खर्च मित्रांनो आपल्याला नेहमी करता कामात येते. तर मित्रांनो याच्यावर थोडासा जास्त खर्च करा. आता बघा, अगोदर मी कंपाऊंडचा व्हिडिओ का बरं बनवता, याच्यावर एक मी अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, जे माझ्या फार्ममध्ये अगोदर एक कंपाऊंड होतं त्याच्यावरती. तर मित्रांनो बघितला नसेल तर जाऊन बघून घ्या. आता बघा कसं राहते, हा जो एक शेड आहे हा तर आपला परमनंट झाला. त्याच्यानंतर काय होते मित्रांनो, आपण ज्या आवारात फिरते बघा, आता माझं नुकसान खूप प्रकारे झालं होतं. त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या कोंबड्या मित्रांनो, हे खडकनाथ वगैरेच्या कोंबड्या खूप नेल्या होत्या. त्याच्यामुळे मित्रांनो हे जे तुम्हाला इकडे पट दिसत आहे बाहेरच्या साईडला, त्याच्यामधून मुंगसं रानबोके असं यू यू माझे चांगले चांगले कोंबडे पण गेले आहे. त्याच्यामुळे मित्रांनो नॉर्मल मी कंपाऊंड केलं होतं मुर्गा जाळीचं, पण त्याच्याने काही झालं नव्हतं शेवटी. तर मला मित्रांनो हे परमनंट कंपाऊंड करावं लागलं. तर त्याच्यात काही खर्च माझ्या त्याच्यात पण झाला होता, तो जर वाचला असता तर याच्यामध्ये जे कामी आला असता. पण मित्रांनो मी करून बघितलं होतं, पण त्याच्यात काहीच फायदा झाला नाही आपला. तर मित्रांनो ते 2-3 महिन्यात खराब होऊन गेला आणि त्याच्यामुळे आपलं खूप सारं नुकसान झालं माझं. आता मित्रांनो <clears throat> चला आता मेन आपण पॉईंटवरून व्हिडिओ कंपाऊंड बनवायचे कसं, हे बघा आता तुम्हाला सर्व सांगतो. हे बघा, हा जो पोल आहे हा पूर्ण मित्रांनो 9 फुटी पोल होता. तर मित्रांनो 1.5 फूट हा जमिनीत गेला आहे, इथे 1.5 फूट जमिनीत गेला आणि हा मित्रांनो वरती 7.5 फूट आला. आणि राहिली आता हा प्रश्न, हा मित्रांनो जाळीचा हा काहीतरी 70-80 रुपये मला हा 400 रुपये पोल पडला. जसं की आपण सिमेंटचा पोल पण त्याच रेटमध्ये पडते आणि हा पण पोल त्याच रेटमध्ये पडते. तर तुम्ही जर मित्रांनो सिमेंटचं करण्यापेक्षा हे पण चांगल्या प्रकारे करू शकता. म्हणजे मी चांगल्यासाठी सांगतो, कारण का मित्रांनो बघा सिमेंटचं परमनंट राहत नाही, पण हे कसं आता आपण याला किती पण हालून घेऊ काही करू, तर मित्रांनो हा एक आपला परमनंट खर्च झाला आहे. त्याच्यानंतर आता मित्रांनो प्रश्न राहते जाळीचा, की जाळीचं काय करायचं. हे बघा, ही जाळी आहे मित्रांनो जमिनीपासून तर वरती 7 फूट, मित्रांनो 7 फूट जाळी आहे. आता हे 7 फूट जाळीचं काय करायचं मित्रांनो, जर मी आता 50 फुटी बंडल घेतला होता बघा, इथून आपलं सुरुवात झाली जाळीची अशी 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 अशी, आणि त्याच्यानंतर मित्रांनो तिथे स्टॉप झाली. म्हणजे आता मला वाटलं होतं 50 फुटी बंडल, तर मित्रांनो 50 फुटी बंडल हा आरामात 60 ते 62 फूट म्हणजे तणला, म्हणजे पनला सॉरी. त्याच्यामध्ये काय झालं मित्रांनो, हे बघा हे आहे 2 mmची जाळी. याच्यामध्ये आता एक नुकसान अजून काय झालं मित्रांनो, मी हवा आली पाहिजे म्हणून केलं होतं, पण त्याच्यामध्ये आता तुम्हाला दाखवतो काही काय आहे. याच्यामध्ये पिल्ले बाहेर निघतात ह्या ज्या जाळीमधून. हे बघा खाली आता मी हे बांधलं होतं, पण हे मित्रांनो उन्हामध्ये खराब झालं, हे उन्हामध्ये खराब झालं. आता याच्यावर काय करणार आहोत मी, याच्यावर नेट बांधणार आहोत. नेट म्हणजे कमीत कमी हे 2 ते 3 फूट हे नेट राहील आपलीवाली, इथे 2 ते 3 फूट नेट राहील, जेणेकरून आपले पिल्ले बाहेर जाणार नाही आणि पिल्ले इतक्या दुरून वरतून कुदू शकत नाही. तर त्याच्यामुळे कसं होणार आहे मित्रांनो, नो तर आपलं चांगला चांगला फायदा होऊ शकते. आणि त्याच्यानंतर काय होतं मित्रांनो, तुम्हाला एक नेहमी मी सांगतच राहतो आपल्या व्हिडिओमध्ये, बघा ते पिल्लू एक बाहेर फिरत आहे, दिसला का तुम्हाला? हे बघा, हे जे आहे हे कंपाऊंड हे फिरत आहे याच्यावरती. आता त्याच्यानंतर काय होते, हे जे कंपाऊंड झालं होतं माझंवालं, त्याच्यानंतर तर मेन मुद्दा राहते <clears throat> का मित्रांनो, याच्या कोंबड्या पिल्ले बाहेर गेले नाही पाहिजे. आता गावरानीचं कसं राहते एक तुम्हाला सांगू का, गावरानी कोंबड्या जास्त जेवढा जास्त बाहेर पिल्ले अंडे चांगली मित्रांनो, पिल्ल्याची ग्रोथ चांगली होईल, असे खूपसे पॉईंट आहेत जे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितले. तर मित्रांनो तो बघितला नसेल तर तो बी आपल्या चॅनलवर जाऊन बघून घ्या. आणि कंपाऊंडचा खर्च मित्रांनो वन टाईम राहते, मी नेहमी सांगत राहतो ना, आताही सांगतो मित्रांनो, कंपाऊंडवालचा खर्च हा वन टाईम राहते. त्याच्यामुळे मित्रांनो हा खर्च चांगल्या प्रकारे करा आणि चांगल्या प्रकारे त्याचा वापर करा. कारण का बघा, आपण जर कंपाऊंडवाला जर पैसे वाचवायच्या चक्करमध्ये जाऊ तर मित्रांनो आपला नेहमी एक कोंबडी पण गेली 500 रुपये नुकसान आणि एक कोंबडा गेला तर 800-900 रुपये नुकसान. तर मित्रांनो त्यांना मुंगसांना आणि रानबोक्याला माहिती नाही राहत ना कोंबडा कोणता आणि कोंबडी, तर मित्रांनो नुकसान हे आपलं होणारच होणार आहे कशाही याच्यात घेतलं तर. तरी माझे एकच ऐका ना आणि माझं सर्वात चांगलं तर हे मित्रांनो, हे माझ्या आता तुम्हाला एक विचारायचं आहे, कंपाऊंडला खर्च किती लागला. हा हे मित्रांनो पूर्ण 60 फुटी आहे, त्याच्यामध्ये काही गेट वगैरे पकडून मला मित्रांनो पूर्ण 25,000 रुपये खर्च आला. हे जे गेट आहे हे गेट पकडून आणि हे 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 पूर्ण बॉर्डर घेऊन मला पूर्ण खर्च आला आहे मित्रांनो नो <clears throat> 55,000, sorry 25,000 रुपये. 25,000 रुपये मित्रांनो हा जाळीचा बंडल झाला होता 5,000चा जाळीचा बंडल आणि हे लोखंडी सामान झालं होतं पूर्ण आपलं. हे हे जे फ्रेम वगैरे आहे, हे सर्व दरवाजाची फ्रेम वगैरे सर्व पकडून हे झालं होतं माझ्या 9,000 सामान. आणि मित्रांनो लेबरने घेतली हे सर्व बनवायचे 3,000 रुपये, फक्त 3,000 रुपये घेतले, आपल्याला काहीच करावं लागलं नाही. शेवटी <clears throat> सर्व मस्त एक नंबर चांगल्या प्रकारे झालं. त्याच्यानंतर मी लेबरला पण दिला होता हा खर्च. त्याच्यानंतर मित्रांनो आता मेन एक मुद्दा राहिला का आता काही मदत लागलीच तर तुम्ही मला नक्की संपर्क करा, मी तुम्हाला नक्कीच आता काही माहिती देत राहील. कारण का बघा, मी माझ्या ज्या चुके झाल्या त्या तुमच्याकडून होऊ नये सुरुवात करताना, त्याच्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ बनवत राहतो मी. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कोणी असं तुमच्या जवळपास जर गावरान कोंबडी पालन करत असेल त्याला पण नक्की सेंड करून ठेवा. आणि मित्रांनो चला, व्हिडिओ आवडला असेल तर तेच नेहमीसारखं एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जसं की सर्वांच्या मदतीला आला पाहिजे व्हिडिओ. चला भावांनो.